खालापूर तालुक्यातील वयाळ ते लोधिवली या रस्त्याच्या दुरावस्थेवरून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यात चालू असलेला वाद तहसीलदार अभय चव्हाण यांच्या मध्यस्थीने काही दिवसांपूर्वी तात्पुरता निवळण्यात आला. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मार्ग शोधण्याच्या उद्देशाने तहसीलदारांनी त्यांच्या दालनात दोन्ही विभागांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन नोव्हेंबर महिन्यात तात्काळ पाहणी व काम सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले होते. गेल्या 3-4 वर्षांपासून लोधिवली ते वयाळ रस्ता अत्यंत खराब स्थितीत असून या मार्गावर प्रवास करणे धोकादायक आणि जीवघेणे ठरत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या पाईपलाईन कामामुळे रस्ता पूर्णपणे उद्ध्वस्त झाला असून त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांचा आक्रोश वाढला आहे. दोन विभागांच्या वादात ग्रामस्थ मात्र पिचले गेले आहेत. पालकांना शाळेच्या गेटपर्यंत मुलांना सोडावे लागत होते, तर पावसाळ्यात रस्त्याची अवस्था बिकट बनते. याच कारणामुळे ग्रामस्थांनी तहसीलदारांची भेट घेऊन तातडीने तोडगा काढण्याची विनंती करण्यात आली होती. तहसीलदार अभय चव्हाण यांनी तातडीने बैठक बोलावून दोन्ही विभागांना जबाबदार धरत स्पष्ट निर्देश दिले होते की नोव्हेंबरपर्यंत प्रत्यक्ष पाहणी करून काम सुरू करावे. त्यांच्या मध्यस्थीमुळे वयाळ ग्रामस्थांचे प्रस्तावित तीव्र आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले होते. या बैठकीस त्यावेळी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, पंचायत समिती खालापूर, निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, मंडळ अधिकारी मणिक सानप, ग्राम महसूल अधिकारी मधुसूदन पंपटराव, ग्रामपंचायत अधिकारी गोकुळदास राठोड यांच्यासह सरपंच रमेश गायकवाड, उपसरपंच रोशन गायकवाड, विनोद भोईर, प्रमोद पवार, अर्जुन पवार, अनिल पवार, समीर म्हात्रे, देवा पवार, अक्षय म्हात्रे, जनार्दन पवार, दिगंबर मापाडी, अमर ठाकूर, रुपेश पवार, नितीन ठाकूर, भूषण म्हात्रे, भरत म्हात्रे, मारुती पवार, अनंता पवार, अशोक पवार, दिनेश पवार, आतिश ठाकूर, आतिश म्हात्रे, अनंता म्हात्रे, सुरेश देशमुख, सुनील पवार, संदीप पवार, सुरेश पाटील, रोहित ठाकूर, शेखर ठाकूर, अविनाश पाटील, मधुकर पवार, महेंद्र पवार, संदीप म्हात्रे, सागर म्हात्रे, पंकज पवार, दर्शन म्हात्रे, शुभम म्हात्रे, रामदास पाटील, समीर पवार, गणेश पवार, जय पवार, महेश म्हात्रे, कुलदीप ठाकूर, दत्ता पवार, अमोल पवार, कल्पेश पवार यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने त्यावेळी उपस्थित होते. नोव्हेंबर महिना लागल्याने परत एकदा गावकरी या विषयावर पाठपुरावा करत असून आश्वासनाची पूर्ती न केल्यास, कामात विलंब झाल्यास परत आंदोलन करू असे सांगण्यात येत आहे.
ग्रुप ग्रामपंचायत केंबरी तहसीलदारांसमोर 3 वाजता आज मीटिंग होती वयाल गावाच्या रस्त्यासंदर्भात. जीवन प्राधिकरण कंपनी बोलते जागा आमची आहे, रस्ता आमचा आहे आणि PWDचं म्हणणं आहे की जिल्हा परिषद रस्ता आमच्याकडे हँडओव्हर केलेला आहे, तो आमचा आहे. तर याच्यामध्ये वाद चालू होता. तहसीलदार साहेबांनी योग्य निर्णय देऊन रस्ता आहे तसा राहील, साईडने पाईपलाईनचं काम चालू होईल आणि जॉईंट पाहणी करणार असं तहसीलदार साहेबांनी सांगितलेलं आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये ते जॉईंट व्हिजिट होऊन त्यातला निर्णय लवकर लवकर काम रस्त्याचं चालू होईल असा न्याय दिलेला आहे.
ग्रामस्थ तिथपर्यंत वाट बघणार आहे. जर ग्रामस्थ तिथपर्यंत जर निर्णय जर दिला नाही, जर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात जर काम चालू झालं नाही रस्त्याचा, ग्रामस्थ उद्रेक करून उपोषणाला बसतील.
एक मिनिट हा. मला व्हिडिओ येतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.